नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
उचगाव इथल्या शांता सुभाष पठाडे यांच्या साईनगर इथल्या बंद फ्लॅटचं कुलूप उचकटून अज्ञात चोरट्यांनी गणपतीसाठी आणलेल्या 3 किलो चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारलाय. तर शेजारी असणाऱ्या डफळे यांच्या घरी चोरट्यांना हाती काहीच लागले नाही. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या साईनगर कॉलनीत सद्गुरू कॉम्प्लेक्समध्ये शांता सुभाष पठाडे या राहतात. त्यांनी गणेश चतुर्थीनिमित्त चांदीचे दागिने खरेदी केले होते. त्या शनिवारी आयडियल कॉलनीत राहणाऱ्या मुलीकडे गेल्या होत्या. आज रविवारी शेजाऱ्यांना पठाडे यांच्या फ्लॅटचा दरवाजा उघडा असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी पठाडे यांना फोन करून माहिती दिली. पठाडे यांनी घरी येऊन पाहिले असता घरातील गणेश चतुर्थीसाठी आणलेले 3 किलो चांदीचे दागिने लंपास झाले होते. चोरट्यांनी घरी कोणीही नसल्याचे पाहून कुलूप उचकटून घरात प्रवेश करून तिजोरीतील चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारला होता. त्यांनी याबाबत गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान शेजारी राहणाऱ्या डफळे यांच्या घरीही चोरट्यांनी केलेला चोरीचा प्रयत्न मात्र हाती काहीच न लागल्याने वाया गेला.